काय काय पाहिजे? काय काय आला? काय पाहिजे? काय पाहिजे? आ मोबाईल पाहिजे? नो मोबाईल. हा हे बघ कत्ती.
फिरून यायचं. फिरून.
एक सूर्यदेवाला सूर्य. तुम्हाला देत नाही.
पप्पा.
मास्क्या बघा काय घालून व्हिडिओ काढतात. किती वाजले तो? किती वाजले?
वाजले 8, 8:15 झाले असतील. मित्रांनो, गरम गरम भात, चपाती आणि चहा एक नंबर लागते. आणि आता आम्ही त्याचीच वाट बघतो कधी चपाती होते आणि आमची चहा झालेली आहे. फायनली मित्रांनो 34 फूट विहीर गेलेली आहे. बघा पाणी साठलं आहे खूप विहिरीमध्ये, उपील वगैरे लागले आणि पाणी काढायचं काम सुरू आहे. काम चालू तिथं आपण जाऊया. मित्रांनो पाऊस पडल्यामुळे बघा कसं हिरव्या हिरव्या. विहिरीची काम करण्याची पद्धत बघा मित्रांनो. इथे पुढे ट्रॅक्टर हे लावलेलं आहे, आपण मशीन लावलेली आहे. मशीननी वडायचं आहे, खाली टाकायची रशी आणि तिथून पिशव्या घ्यायच्या वरती. माती खालून भरून देतात. मग कमीत कमी खाली 2-3 माणसं असतात, एक बेकरवर आणि एक पावड्या माती भरायला आणि एक वरती इथे असतो व माणूस घ्यायला पिशवी.
आणि अचानक मित्रांनो पावसाने जोरात सुरुवात केली. पाऊस सुरू झाल्यामुळे आमचं काम थांबलं आहे आणि आता आम्ही उपी लागल्यामुळे काम काहीसुद्धा करू नये. आता काम बंद करायचं आणि पुढे सुरुवात करायची परत नवीन वर्ष मार्चपासून. आता खूप मुसळधार पाऊस पडतोय. बोले ग नमस्कार बोल बोल आपल्या चॅनलला.
कमेंट में जरूर लिखना.
मराठीत बोल. अरे लागतोच काय गाणे लागतोस. नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश माटल. आता जर तुम्ही व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला आवडला असेल तर नक्की त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि सांगा आमचा व्हिडिओ कसा आवडला. तर आपण नवीन व्हिडिओमध्ये असेच तुमच्या चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन. तोपर्यंत बाय.